तळोदा कॉलेज ट्रस्टच्या सचिवपदी निखिल तुरखीया, पोलीस संरक्षणात पार पडली सभा. तळोदा शिक्षण क्षेत्राचे लक्ष लागलेल्या कॉलेज ट्रस्टच्या संचालक मंडळाची महत्त्वपूर्ण सभा पोलीस संरक्षणात शनिवारी पार पडली. सर्वानुमते सचिवपदी निखिल तुरखीया यांची निवड करण्यात आली. सभेच्या दिवशी पोलीस संरक्षणाची मागणी सभेपूर्वी कार्यकारी मंडळाने केली होती. 8 महिन्यांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर शनिवारी महाविद्यालय येथे पोलीस संरक्षणात ट्रस्टचे उपाध्यक्ष सुधीरकुमार माळी यांच्या अध्यक्षतेखाली सभा पार पडली. सभेस आमदार राजेश पाडवी, मंगलाताई महाजन, निखिलकुमार तुरखिया, नारायण राजकुळे, अरुणकुमार महाजन, रमेश सूर्यवंशी, नरेंद्र पाटील, अशोक पटेल, सुमनलाल शहा, दिनेश देसाई आदी जण उपस्थित होते. या बैठकीत 12 ऑक्टोबर 2023 रोजीचे प्राचार्य नेमणुकीचा ठराव खोटा व बनावट असल्याने ते फेटाळण्यात आले. समाजकार्य महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य पदास मुदतवाढ देण्यास मंजुरी देण्यात आली. समाजकार्य महाविद्यालयाच्या नॅक कमिटीच्या मूल्यांकन भेटीसाठी आवश्यक त्या बाबींच्या पूर्ततेबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. सभेचे मुख्य निर्णय म्हणजे ट्रस्टचे कामकाज सुरळीत व कायदेशीर होण्यासाठी सचिवपदी निखिलकुमार तुरखिया यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे संस्थेस भरीव स्वरूपाची देणगी वतनकुमार मगरे यांच्याकडून स्वीकारण्यात येऊन प्रमुख दाते म्हणून सभासदत्व मंजूर करण्यात आले. 1997पासून ट्रस्टच्या याद्या अद्ययावत नसल्याने दिनांक 5 जुलै 2024 रोजी सभेपुढे आलेल्या सभासदांच्या अर्जांना सर्वानुमते मंजुरी देण्यात आली व सभासद याद्या अद्ययावत करणे कामे कालबद्ध कार्यक्रम यावेळी निश्चित करण्यात आला. प्राध्यापकांच्या प्राप्त अर्जांना मंजुरी देण्यात आली. त्याचप्रमाणे अध्यक्ष व प्राचार्य यांच्या मनमानी कारभारावर उपस्थितांनी नाराजी व्यक्त करत निषेधाचा ठराव एकमताने पारित केला.